नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fauji महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपला लेक्चरची सुरुवात झालेलीच आहे. पाठीमागील पहिल्या दोन लेक्चर्समध्ये, दोन एपिसोडमध्ये आपण काय केलेलं आहे, ओव्हरव्ह्यू जे काही असेल मॅथमॅटिक्सबद्दल माहिती, स्टाफ सिलेक्शन कमिशन GDबद्दल इन्फॉर्मेशन, सर्व काही माहिती आपण बेसिक दिलेली आहे. थोडक्यात अभ्यासाची स्ट्रॅटेजी असेल, टेस्ट सिरीजबद्दल माहिती असेल किंवा इतर जनरल जी काही माहिती, जी काही सिलेक्शन प्रोसेससाठी जे काही टाईम मॅनेजमेंट हवं आहे ते सर्व माहिती आपण पाठीमागील दोन लेक्चरबद्दल मध्ये दिलेलीच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कालच आपण अनाऊन्समेंटसुद्धा केलेली की आपला पहिला चॅप्टर हा रेशो असेल. तर आजपासून आपण रेशो चॅप्टर हा सुरुवात करतोय आणि रेशोबद्दल आता आपण इथून पुढे जाणून घ्यायचं आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्रामची लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली. सर्वप्रथम टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी लेक्चरची लिंक भेटेल आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्या त्या ठिकाणी टायमिंगसुद्धा अनाऊन्स केलं जाईल. क्लासबद्दल जी काही एनी अपडेट असेल ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. त्याचप्रमाणे या लेक्चरची लिंक आहे ती तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सर्वांनी हा चॅनल जॉईन करून घ्या. आता या ठिकाणी पहा, रेशो म्हणजेच काय आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो गुणोत्तर म्हणतो, बरोबर. तर हे गुणोत्तर म्हणजे नक्की काय, त्याचा वापर कुठे होतो आणि त्याचं ॲप्लिकेशन काय आहे, सर्व बेसिक आपण टर्म्स जे काय असतील ते या ठिकाणी आपल्याला पाहायचे. सर्वप्रथम पहा, गुणोत्तर म्हणजेच काय, तर तुलना करायची आहे. सपोज आता मला तुलना करायची असेल, गुणोत्तर म्हणजेच काय असतं, एक कंपॅरिझन आहे. म्हणजे कंपॅरिझन म्हणजे काय, तुलना करायची. पण ती तुलना कोणासोबत करायची, त्याचे काहीतरी क्रायटेरिया असणार आहे. तर तो क्रायटेरिया काय असतो तो समजून घ्यायचा आहे. गुणोत्तर म्हणजेच काय, एक प्रकारे तुलना करायची. पण तुलना करण्यासाठी कोणी कोणासोबत कशी तुलना करतं का? जनरली आपण आपल्या रेग्युलर लाईफमध्ये सुद्धा आपण आपली जर स्वतःची वैयक्तिक तुलना करायची असेल तर कशी आपण कधी करतो का, आपल्यातले जे गुणधर्म आणि तेच इतरांमधले सेम गुणधर्म, ह्या दोघांमध्ये जे काही गुणधर्म असतील त्या गुणधर्मांची आपण तुलना करतो. म्हणजेच कॉमन फॅक्टर असतात दोघांमध्ये आणि त्याच्याशी सोबत काय करतो आपण, कंपॅरिझन करतो, बरोबर. त्याचबरोबर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, आता हे कंपॅरिझन करायचं आहे, हे तुलना करायची, बरोबर. आता सोबत एखादा यूट्यूब चॅनल आहे, तर एका यूट्यूब चॅनलची मला जर दुसऱ्या यूट्यूब चॅनलसोबत मला जर हे करायचं, कंपॅरिझन करायचं असेल तर मी कंपॅरिझन कसं करेल, ह्या चॅनलचे फॉलोअर्स आणि दुसऱ्या चॅनलचे फॉलोअर्स, दोघांचे फॉलोअर्स यामध्येच मी काय करेल, कंपॅरिझन करेल. पण असं कधी होणार नाही तुम्हाला की या चॅनलचे एवढे फॉलोअर्स आहेत आणि हा चॅनल खूप दिवसांपूर्वीचा आहे, हे दोन कंपॅरिझन मॅचिंगचे वाटणार नाही तुम्हाला. मग कंपॅरिझन किंवा तुलना कशी करतो आपण, की दोघांमधील सेम फॅक्टरला आपण पकडतो आणि त्याच्याबद्दल आपण जे काही विश्लेषण करतो ते काय असतं, एक प्रकारचं कंपॅरिझन असतं. त्यालाच काय म्हणतो आपण, मग त्याच्यासोबत जे काय घडतं त्यालाच आपण रेशोच्या स्वरूपामध्ये म्हणतो.
आता हे झालं यूट्यूबबद्दल. आता आपण गणिताच्या लेवलमध्ये आलो, गणितीय भाषेमध्ये जर आलो आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला रेशो किंवा गुणोत्तर समजून घ्यायचे, तर त्याला आपण कसं टॅकल करू शकतो. सपोज आता सर्वप्रथम आता एक थोडक्यात माहिती एक सांगतो तुम्हाला. आपल्याला एखादं गुणोत्तरचं साईन कसं असतं हे पण तुम्ही समजून घ्या, गुणोत्तर कसं म्हणतो हे पण पाहून घ्या, आणि ते गुणोत्तर आणखीन कसं आपण एक्सप्लेन करायचं ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. पहा या ठिकाणी हे जे नेहमी असे दोन डॉट जे दिलेले असतात ते काय असतात, रेशोचं साईन आहे, म्हणजेच काय गुणोत्तरचं. आणि आपण बऱ्याच एक्झाममध्ये तुम्ही जनरली अभ्यास करतच असाल तर त्याच्यामध्ये बघा गुणोत्तर कसं लिहिलेलं असतं, ए ॲज बी बरोबर, बी ॲज सी. ही जे काही फॉर्मॅट आहेत हा गुणोत्तरचा फॉर्मॅट आहे. हे रेशोचं साईन दाखवतं आणि ह्या दोघांमध्ये कंपॅरिझन किंवा हे दोघांमध्ये गुणोत्तर दाखवलेलं, म्हणजेच काय एचं गुणोत्तर बी बरोबर, बीचं गुणोत्तर सी बरोबर, हा एक फॉर्मॅट आहे. परंतु हा फॉर्मॅट नक्की काय सांगतो, गुणोत्तरच्या प्रॉपर्टी काय आहेत आणि गुणोत्तरच्या प्रॉपर्टीसोबतच त्यांचा वापर आपण कुठे कसा करू शकतो हे सर्व आपण या ठिकाणी पाहायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला काय समजलेलं आहे, गुणोत्तर कशामध्ये घेतलं जातं, एक गुणोत्तर म्हणजे काय कंपॅरिझन आहे साधं, ते आपल्याला समजलेलं आहे. गुणोत्तर म्हणजेच काय, एक प्रकारे तुलना करायची हे आपल्याला समजलेलं आहे. फक्त गुणोत्तर कशा स्वरूपात घ्यायचं, आता A as B, B as C हे गुणोत्तराचा फॉर्मॅट आहे हे पण समजलं. पण नक्की गुणोत्तर घेण्याचे क्रायटेरिया काय आहेत, की एखादा रेशो आपल्याला घ्यायचा असेल तर तो रेशो नक्की कसा घ्यायचा, दोघांमध्ये रेशो घ्यायचा, गणितामध्ये दोघांमध्ये रेशो घ्यायचा असेल तर आपण कसा घेणार. बघा गुणोत्तर घेण्यासाठी काही कंडिशन्स असतात, तर एक जी काही कंडिशन आहे आपण या ठिकाणी एक्सप्लेन करूया. सर्वप्रथम गुणोत्तर घेण्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम सेम क्वांटिटी पाहिजे ना, सेम काय पाहिजे, क्वांटिटी. गुणोत्तर जर घ्यायचं असेल तर सेम क्वांटिटी पाहिजे, यालाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण, सेम काय पाहिजे, राशी, बरोबर. त्याचप्रमाणे काय पाहिजे, सेम क्वांटिटी म्हणजेच काय, दोघांच्या आता वजन, एक्झाम्पलसाठी काय करू आपण, वजन सेम क्वांटिटी म्हणजे कंपॅरिझन करायचं असेल तर ॲटलिस्ट दोघं जण तर पाहिजेत. आता कंपॅरिझन करायचं म्हणजे काय, सेम क्वांटिटी पाहिजे. आता सोबत माझं वजन आहे, मला सपोज आता ए आणि बी हे दोन व्यक्ती आहेत, कोण आहेत, ए आणि बी, ह्या दोन व्यक्तींमध्ये मला कंपॅरिझन करायचं आहे किंवा रेशो घ्यायचा आहे. तर सेम क्वांटिटी म्हणजे काय, वजन, म्हणजे एचं वजनाचं आणि बीचं वजन ह्या दोघांच्या वजनाची तुलना करता येईल मला, बरोबर. सेम क्वांटिटी म्हणजे काय, सपोज सेम क्वांटिटी म्हणजेच काय, आता सपोज एक्झाम्पल घेऊ आपण उंची, सेम क्वांटिटी म्हणजे काय, ए आणि बी ह्या दोघांना मला उंचीच्या स्वरूपामध्ये काय करायचं आहे, कंपॅरिझन करायचं आहे, बरोबर. म्हणजे एची उंची आणि बीची काय उंची, ह्या दोघांचं मी काय करू शकतो, कंपॅरिझन करू शकतो, बरोबर. पण एचं वजन आणि बीची उंची हे दोन काय झालं, दोन वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये दोघांचं काय केलं मी कंपॅरिझन. पण ते होतं आहे का, एचं वजन 20 किलो आहे आणि बीची उंची 150 सेंटीमीटर आहे. या कंपॅरिझनचा तुम्हाला इमॅजिन जर केलं तर तुम्हाला काय समजतं, याच्यातून आपल्याला काहीच लॉजिक लागत नाही, बरोबर. परंतु म्हणजे याच्यामध्ये डिफरन्स टाईपमध्ये काय आपल्याला समजत नाही. परंतु जर मी म्हटलं एचं वजन 20 किलो आहे आणि बीचं वजन 30 किलो आहे, दोघांचा कंपॅरिझनचा आपल्याला कंपॅरिझन कुठेतरी होतं आहे असं समजून येते, बरोबर. उंची, एची उंची 180 सेंटीमीटर आहे आणि बीची उंची ही 150 सेंटीमीटर आहे, 150 सेंटीमीटर आहे, बरोबर. एची उंची सपोज 100 सेंटीमीटर असेल, बीची उंची 150 सेंटीमीटर आहे, दोघांच्या उंचीमधला फरक मला दिसतोय, बरोबर. कंपॅरिझन काय, दोघांमध्ये एक प्रकारे कुठेतरी फरक दाखवणं की दोघांमध्ये काहीतरी आपल्याला फरक समजतोय, त्यालाच म्हणतात काय रेशो. आणि त्यांचा रेशो घ्यायचा म्हणजे आता रेशो कसा घ्यायचा हे आपण आणखीन पुढे पाहणार आहोत. आता पहा, आता सेम क्वांटिटी आपण वापरलेली, सेम राशी आपल्याला समजलेली, परंतु अजून याला एक फॅक्टरची गरज आहे, रेशो घ्यायचा आहे. आता मला सेम क्वांटिटी कशी घ्यायची हे तर समजलेले, परंतु सेम क्वांटिटीसोबत काय करायला पाहिजे, मला सेम युनिटची पण गरज आहे, बरोबर. आता सेम युनिटची कंडिशन काय आहे, आता रेशो घ्यायचा असेल तर सेम क्वांटिटी आणि मला काय पाहिजे, सेम युनिट पाहिजे. मला सेम काय पाहिजे, युनिट. सेम युनिट म्हणजेच काय, एकक. सेम काय पाहिजे, एकक पाहिजे. आता याच्यामध्ये आणखीन एकदा पुन्हा ह्या गोष्टी समजून घेऊया. आता सपोज वजन, एचं वजन किती, सपोज एचं वजन आहे 100 काय kg आहे. आता बीचं वजन काय केलं मी, किती केलं, आणि बीचं काय करू 500 ग्रॅम घेऊया आपण, बरोबर. आता मला सांगा, ह्या आपण काय केलं, ए आणि बीचं कंपॅरिझन करायचं आहे मला. वजन ही एक राशी सेम घेतली दोघांमध्ये, वजन वजन, पण त्यांच्या युनिटमध्ये काय केलं कंडिशन, एकाचं किलोग्रॅममध्ये वापरलं आणि एकाचं ग्रॅममध्ये वापरलं. मग तुम्हाला मी म्हटलं माझं वजन 100 किलोग्रॅम आहे आणि माझ्या मित्राचं वजन 500 ग्रॅम आहे, तुम्हाला इमॅजिन करायला, लिंक करायला, फरक करायला थोडासा अवघड वाटत असेल, कारण अचानक क्वांटिटीचं काय झालं आहे, युनिट चेंज झालेले. पण सपोज मी तुम्हाला म्हटलं ह्या एचं वजन 100 किलोग्रॅम आहे बरोबर. आणि सपोज या बीचं वजन मी काय केलं, 50 किलोग्रॅम सांगितलं. आता मी काय म्हणतोय, एचं वजन 100 किलोग्रॅम आहे, बीचं वजन 50 किलोग्रॅम आहे. मग तुम्हाला आता लगेच इमॅजिन फरक समजत असेल की एपेक्षा बी हा 50 किलोग्रॅमने लहान आहे, ए हा बीपेक्षा 50 किलोग्रॅमने जादा आहे. लगेच तुम्हाला समजून जाते. म्हणजे दोघांमध्ये फरक जर दाखवायचा असेल मला तर पहिली गोष्ट दोघांचं काय पाहिजे मला, सेम, दोघांमध्ये काय पाहिजे, सेम क्वांटिटी गरजेची आहे मला. हे 100 100 सॉरी दोघांमध्ये सेम क्वांटिटीची गरज आहे मला आणि दोघांमध्ये सेम युनिट, बरोबर. दोघांमध्ये मी काय दाखवलं आधी, वजन वजन ही सेम क्वांटिटी दाखवली. म्हणजे माझ्यामध्ये आता मी दोघांचं कंपॅरिझन करण्यासाठी सेम क्वांटिटी तर दाखवलेलीच आहे, आता दोघांमध्ये कंपॅरिझन करण्यासाठी सेम युनिटसुद्धा दाखवलेलं आहे. म्हणजेच ज्यावेळी तुम्ही रेशो घेणार आहात त्यावेळी पहिली कंडिशन सेम क्वांटिटी आणि सेम युनिट, म्हणजे सेम राशी आणि सेम एकक हे दोन गोष्टी गरज आहे. आणि अशी कंडिशन असेल तरच काय होतं तुम्ही रेशो घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचा रेशो घेण्याची पहिली स्टेप असेल तर हीच, आणि अशाच प्रकारे ओनली हा एक क्रायटेरिया महत्त्वाचा आहे त्याच्यासाठी. सपोज आता उंची, आता सपोज या ठिकाणी काय करूया आपण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करा, एक छोटी नोटबुक करा, म्हणजे तुमच्या स्पायरल वगैरे बुक असते ते स्पायरल बुक करा आणि त्याच्यामध्ये सर्व काही नोट आहेत ते तुम्ही उतरून घ्या आणि वेळोवेळी लेक्चर चालू असतानाच तुम्ही सर्व काही नोट्स तयार तुमचे तुम्ही तयार करून घ्या. तुम्हाला स्पेशल काय नोट्स शक्य झाले तर देऊ शकतो मी, कारण आपल्याकडे टाईम पण भरपूर कमी आहे आणि किती 50 ते 60 दिवसामध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. टाईम टेबल फायनली आलं नाही परंतु होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त लेक्चर कसे कमी वेळात जास्त घेता येईल हे आपल्याला पाहायचं आहे, कमी वेळात जास्त कन्सेप्ट कसे देता येईल हे पाहायचं आहे. एक्झाम जर अगदी टायमिंगमध्ये झाली तर आपल्यालाच बऱ्याच गोष्टी आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागणार आहेत. आपण सुरुवातीला थोडंसं स्लोली घेऊया, परंतु पुढे एक्झामचं शेड्यूल कसं होईल काय हा अंदाज येतच राहील आपल्याला, त्याच्यानुसार पुढचे चॅप्टर सगळे तुमचे ठरतील, किती फास्ट घ्यायचे, किती कमी वेळामध्ये जास्त कंटेंट द्यायचा तुम्हाला, कसा द्यायचा हे तुम्हाला वेळोवेळी ठरवलं जाईल. पण तत्पूर्वी आपण थोडंसं आता बेसिक करून घेऊया, परंतु जसं जसं पुढे जाईल तसं आपले लेक्चर थोडे फास्ट पण होतील आणि कमी वेळात थोडंसं जास्त कंटेंट देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर तुम्ही सहकार्य करायचं आहे की नोटबुक स्पायरल वगैरे चांगले करा आणि सर्व काही बोर्डवरचं जे काय आहे ते तुम्ही तुमच्याप्रमाणे तुमच्या हस्ताक्षरात व्यवस्थितपणे लिहून घ्या आणि पुढे आपण आता सुरुवात करूया. आता सपोज उंची, आता उंचीचं काय केलेलं आहे बरोबर, सपोज एची उंची किती सांगितलेली 100 सेंटीमीटर आहे आणि बीची उंची किती सांगितली ए आणि बी ह्या दोघांमधला कंपॅरिझन करते. एची उंची 100 सेंटीमीटर सांगितली, तर बीची पण उंची मला काय करावं लागेल, सपोज ही पण 150 सेंटीमीटर असेल, तर यामध्ये उंची ही क्वांटिटी सेम आहे आणि दोघांचा युनिट पण काय आहे, सेम आहे, म्हणजे या दोघांचा मी रेशो घेऊ शकतो. आत्ता आपण रेशोज कसा घ्यायचा, कोणत्या दोघांमध्ये कसा घ्यायचा हे आपण या ठिकाणी पाहतो आहोत. नंतर रेशो कसा असतो, कसा घेतला जातो आणखीन याच्यामध्ये, म्हणजे आत्ता रेशो कसा घ्यायचा हे तर सांगितलं जाते, पण पुढं पुढे जाऊन रेशोला आणखी कसं ऑपरेशन करायचं पुढं हे पण आपण पुढे शिकणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील काही क्रायटेरिया पाहू. या ठिकाणी बघा स्पीड. आता सपोज आपल्या स्पीडमध्ये दोघांच्या स्पीडचं आपल्याला रेशो घ्यायचं असेल तर ते कसं घेणार आहोत आपण. आता सपोज स्पीडचं आपल्याला हे करायचं आहे, स्पीडचं रेशो घ्यायचं असेल तर बघा एखाद्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला, एखाद्या पॉईंटला जायचं असेल तर एला लागण्यासाठी स्पीड, एचं स्पीड आणि बीचं स्पीड ह्या दोघांचं कंपॅरिझन करायचं आहे. आता स्पीड ही दोघांच्यामध्ये सेम क्वांटिटी आहे, पण दोघांच्यामध्ये सेम युनिट आहे का? सपोज एला लागलेली स्पीड किती, एला एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर 50 किलोमीटर पर आवर्स आहे, तर बीने तेच ठिकाणी जाण्यासाठी काय केलेलं आहे, 100 मीटर पर सेकंदने गेला तर, किंवा सपोज तो 10 मीटर पर सेकंदने गेला तर. आता बघा स्पीड ही क्वांटिटी सेम आहे, पण किलोमीटर पर आवर आणि मीटर पर सेकंद ह्या दोन क्वांटिटी काय, ह्या दोन युनिट अलग आहेत. मग या दोघांचा आपण रेशो घेऊ शकत नाही. पण मला यासाठी काय करावं लागेल, याचं किलोमीटर पर आवर किंवा मीटर पर सेकंद ह्या कोणत्याही एका युनिटमध्ये दोन्ही कन्वर्ट असणं गरजेचं आहे. मग तरच आपण काय करू शकतो, कंपॅरिझन करू शकतो किंवा रेशो घेऊ शकतो. सपोज आता या कंडिशनला आपण असं केलं, सपोज एचं स्पीड किती 50 किलोमीटर पर आवर आहे आणि बीचं स्पीड किती असेल, सपोज 10 किलोमीटर पर आवर आहे. आता या ठिकाणी स्पीड ही सेम क्वांटिटी झाली आणि kilometre per hour, kilometre per hour हे दोन्ही युनिट आहे, किलोमीटर पर आवर्स आणि किलोमीटर पर आवर्स हे दोन्ही युनिट काय झाले, सेम झालेले आहेत. म्हणजेच आता आपण काय करू शकतो, या दोघांमध्ये रेशो घेऊ शकतो. आता आणखीन एक एक्झाम्पल घेऊया डिस्टन्सचं. सपोज ए आणि बी या दोघांमध्ये दोघं पण चालत चाललेले आहेत, बरोबर, आणि दोघंही चालत असताना काय केलेलं आहे, दोघं किती चाललेले आहेत तर त्याचा आपल्याला रेशो घ्यायचा असेल. सपोज एक दोघंही काय केलेलं आहे, ए हा 2 किलोमीटर चाललेला आहे ए हा किती किलोमीटर चाललेला आहे? 2 किलोमीटर चाललेला आहे. आणि बी हा काय झालेला आहे? 1000 मीटर चाललेला आहे. आता दोघांमध्ये युनिट क्वांटिटी तर डिस्टन्सची आहे, परंतु रेशो घेऊ शकत नाही आपण. का? कारण युनिट काही अलग आहे. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल मला? सपोज ए पण किती चाललेला आहे? 1 किलोमीटर चाललेला आहे. ही कंडिशन असेल तर काय होईल? आपल्याला काय करता येईल? डिस्टन्सचा रेशो घेता येईल, बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर आता सांगितलेलं आहे. आता थोडक्यात रेशो घ्यायचा म्हणजे काय? दोघांमध्ये सेम क्वांटिटी, दोघांमध्ये सेम युनिट, दोघांमध्ये same quantity, same unit, same quantity आणि सेम युनिट अशी कंडिशन असेल तर काय करतो आपण? नेहमी रेशो घेतो. आता रेशोबद्दल आणखीन एक थोडक्यात माहिती घ्यायची म्हटलं तर काय करता येईल? आता विद्यार्थी मित्र बघा, रेशो काय असतो? सर्वात स्मॉलेस्ट फ्रॅक्शन असतो. आता याबद्दल आपण थोडक्यात पाहूया. त्यापूर्वी काय करू आपण, रेशो कसा घेऊ शकतो ही याची एक लिस्ट बनवूया. सपोज स्पीड असेल, मला स्पीडचा रेशो घ्यायचा असेल, बरोबर, तर मी काय घेऊ शकतो? Kilometre per hours as kilometre per hours. त्या स्पीडचा रेशो अजून कसा घेऊ शकतो? ते स्पीड जर मीटर पर सेकंदमध्ये एकाच असेल तर दुसऱ्याचा पण मी कसं घेणार आहे? मीटर पर सेकंदमध्येच घेणार आहे. सपोज डिस्टन्स असेल, म्हणजे जे काही युनिट कन्व्हर्जन होतील, आता मी या ठिकाणी दोन दाखवलेले आहेत, किंवा डिस्टन्सचं मी जे काही युनिट दाखवले, तुम्हाला जेवढे पॉसिबल युनिट असतील सेम युनिटमध्ये कोणतेही युनिट असेल तरी चालेल, पण सेम युनिटमध्ये पाहिजे. डिस्टन्स जर मीटर असेल तर मीटरमध्ये घ्या, kilometre as kilometre, speed distance. Suppose time असेल, एखाद्या व्यक्तीला एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी 1 तास लागतोय, म्हणजेच किती तास, तर दुसऱ्या व्यक्तीचं पण काय करावं लागेल तुम्हाला? तास घ्यावं लागेल. जर ते मिनिटांमध्ये असेल तर मिनिटांचा रेशो मिनिटांमध्ये, तासाचा रेशो तासामध्ये, मीटर पर सेकंदचा रेशो मीटर पर सेकंदमध्ये, किलोमीटरचा रेशो किलोमीटरमध्ये घेता आला पाहिजे. वजन असेल किलोग्राममध्ये वजन मोजत असेल तर किलोग्राममध्ये रेशो घ्या, kg kg. जर हेच वजन ग्रॅममध्ये एकाचं घेतलं तर ग्रॅममध्ये रेशो घ्या. अशा प्रकारे आपण रेशो घेऊ शकतो, बरोबर. आता हे झालं, काय झालं, रेशो कसा घ्यायचा एवढं आपलं पूर्ण झालेलं आहे. आता याच्या पलीकडं रेशोचा फॉर्मॅट काय असतो हे आपल्याला पाहायचं आहे.
रेशो आणखीन रेशोच्या उपाययोजना काय असतील ते आपण सर्व काय या ठिकाणी पाहूया. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, आता विद्यार्थी मित्रांनो आणखी एक पुढचा पॉईंट पाहूया. रेशो काय असतो? एक सर्वात स्मॉलेस्ट फ्रॅक्शन असतो. म्हणजेच काय, सपोज आपण एखाद्याच्या वजनाचं कंपॅरिझन करूया. आता ए हा एक व्यक्ती आहे आणि बी हा एक व्यक्ती आहे. एचं वजन किती आहे? 100 किलोग्रॅम. आणि बी हा व्यक्ती आहे त्याचं वजन किती आहे? 50 किलोग्रॅम. आता या दोघांचं आम्ही काय करतो, आपण वजन या क्वांटिटीसाठी काय करतोय, रेशो घेतोय, बरोबर. आता या दोघांचा रेशो म्हणजेच काय, रेशो घ्यायचा म्हणजेच काय, दोघांमध्ये असलेल्या कॉमन संख्येने आपण काय करतो, डिवाइड करतो. आणि येणारे जे फॅक्टर असतील किंवा येणारे जे काही दोघांमध्ये रेशो येणार आहे तो सर्वात स्मॉलेस्ट असेल, म्हणजे त्याच्यानंतर पुन्हा भाग जाणार नाही. म्हणजेच काय, आता हे किलोग्रॅम किलोग्रॅम कॅन्सल होईल, हा 5 सॉरी हा शून्य हा शून्य कॅन्सल झाला, राहिलं काय, हा 5 1 5 आणि 5 2 10, हा काय झाला 2 ॲज 1, हा काय झाला रेशो झाला, सर्वात स्मॉलेस्ट फ्रॅक्शन झाला. सपोज हे जर कंडिशन कशी असेल, ही 100 kg आहे आणि ही काय आहे 10 kg, kg kg cancel होईल, हा शून्य हा शून्य गेला, 10 ॲज 1 काय झाला, रेशो झाला, बरोबर. आता रेशो मांडण्याची ज्या काही पद्धती आहेत त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. आता विद्यार्थी मित्रांनो, रेशो कसा मांडतो आपण, रेशो मांडण्याची पद्धत कशी असते, ए ॲज बी हा रेशो आहे. या रेशोला आपण अजून कसं मांडू शकतो दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये, ए अपॉन बी हा एक रेशो फॉर्मॅट आहे आणि याच रेशोला काय म्हटलं असं आपण, हा एक रेशो फॉर्मॅट आहे आणि आपण याच रेशोला ए अपॉन बी या फॉर्मॅटमध्ये सुद्धा मांडू शकतो. ही रेशो काय आहे, मांडण्याची पद्धत आहे. दुसरी गोष्ट, ही कंडिशन आहे, रेशोला एखाद्या संख्येने तुम्ही मल्टिप्लाय केलं किंवा डिवाइड केलं तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती परिणाम होत नाही किंवा इफेक्ट जाणवत नाही. सपोज 2 ॲज 3 हा रेशो आहे, कॉमन संख्येने मल्टिप्लाय केलं किंवा कॉमन संख्येने डिवाइड केलं तरी त्या रेशोवरती कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाही. म्हणजेच काय, ह्या रेशोला मी काय केलं असं म्हणलं 2/3 आणि या दोघांना पण काय केलं एका कॉमन संख्येने मल्टिप्लाय केलं, याला पण 2ने मल्टिप्लाय केलं तर याला पण 2ने मल्टिप्लाय केलं. अंशाला ज्या संख्येने गुणलं त्या संख्येने छेदाला पण गुणायचं, म्हणजेच काय सेम संख्येने गुणायचं. तर काय झालं, 4/6, सर्व काही सेम आहे. किंवा एखादं फॅक्टर आहे 2/3 आहे, हा रेशो आहे 2/3 आहे, याला जर मी डिवाईड केले एखाद्या संख्येने, कोणत्याही संख्येने, सपोज याला जर मी 2ने डिवाईड केलं, याला पण 2ने डिवाईड केलं, तर काय येईल 1/1.5. हे सर्व जे काही रेशोचे फॉर्मॅट असतील ते इक्वल आहेत. रेशोच्या फॉर्मॅटमध्ये कधी चेंज होत नाही किंवा रेशोमध्ये कोणताही बदल होत नाही, कारण त्याच एकाच संख्येने मल्टिप्लाय केलेलं आहे आणि त्या पटीने वाढला किंवा त्या पटीने कमी झाला तर त्याच्यामध्ये फरक आपण घेऊ शकत नाही, कारण तो एक रेशो आहे आणि रेशो हा काही पटीने वाढू शकतो किंवा काही पटीने तो डिवाईड पण होऊ शकतो. तर त्या जे काही कंडिशन आहेत ते आपण पुढे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना तुम्हाला हे जे काही कंडिशन आहेत ते सर्व काही समजतील तुम्हाला. आता विद्यार्थी मित्रांनो, पर्सेंटेज फॉर्मॅट, जो काही पर्सेंटेज फॉर्मॅट असतो, पर्सेंटेज हा एक रेशो फॉर्मॅट असतो. पर्सेंटेज काय हा एक रेशो फॉर्मॅट असतो. म्हणजेच कसं पहा, सपोज तुम्हाला 10% सांगितलेले आहेत, त्या सांगितले 10%, बरोबर. 10% याचा अर्थ काय, पर्सेंटेज म्हणजेच काय, 10% म्हणजेच काय, मला एखाद्या विषयामध्ये 10% मार्क्स आहेत म्हणजेच काय, 100 पैकी 10 मार्क आहेत असं आपण म्हणतो, बरोबर. म्हणजेच काय 10% म्हणजेच काय 1/10 असतो बरं का. काय 100 पैकी 10, हा शून्य हा शून्य गेला, म्हणजेच काय 1 छेद काय आहे 10, 10% म्हणजेच काय 1/10. या ठिकाणी तुम्हाला सोल्युशन सांगितलेलं आहे 1/10 कसं आहे. आणि आपण एक फॉर्मॅट सांगितलेला आहे, हा फॉर्मॅट सेम ए अपॉन बी दिसते तुम्हाला, ए अपॉन बी. जे काही रेशो लिहिण्याची एक पद्धत आहे ए अपॉन बी, त्यालाच आपण कसं लिहू शकतो ए ॲज बी, बरोबर. म्हणजेच याला आपण कसं लिहू शकतो 1 ॲज 10. हा एक काय आहे रेशो फॉर्मॅट आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण रेशो काय असतो, रेशो कोणामध्ये घेतला जातो, त्याचप्रमाणे रेशोचा फॉर्मॅट कसा असतो आणि जे काय कंडिशन आहेत इतर सर्व रेशोबद्दल पाहिलेले आहेत. आता आपण काय करूया, प्रॉब्लेमला आपल्याला स्टार्ट करायचं आहे. तत्पूर्वी याची एक थोडीच्यात रिव्हिजन करून घ्या. सर्वात महत्त्वाचं सेम क्वांटिटी सेम युनिट, हे अगदी बेसिक.
खरं तर हे तुम्हाला सांगण्याची गरज नसावी, परंतु आपल्याला ह्या चॅप्टरचं थोडंसं पर्पज बऱ्याच विद्यार्थ्यांना कॉमनली समजत नसेल. जे नवीन विद्यार्थी आहेत जर त्यांच्यासाठी हा कन्सेप्ट खरं तर घेतलेला आहे. जर जे ऑलरेडी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी या गोष्टींची गरज नव्हती, परंतु जे खरंच काही 12वीचे विद्यार्थीसुद्धा आहेत, 10वी 12वीचे विद्यार्थी आहेत जे लगेच आत्तापासून सुरुवातसुद्धा करत आहेत, तर त्यांच्यासाठी हा कन्सेप्ट अतिशय महत्त्वाचा होता आणि तोच विचार करून हा कन्सेप्ट तुम्हाला घेण्यात आलेला आहे. ॲक्च्युली असं डायरेक्ट प्रॉब्लेमला सॉल्व डायरेक्ट प्रॉब्लेम जरी चालू केले असते तरी चाललं असतं, परंतु आपले हे पहिले लेक्चर आहे, त्याच्यामुळे अगदी पुढे जाण्यापेक्षा पुढे जाऊन जरी एखाद्या विद्यार्थ्याला पाठीमागं नक्की काय असतं कसं असतं हे जर समजलं नाही तर प्रॉब्लेम नको पुढे, म्हणून हे लेक्चर या ठिकाणी रेशोचं बेसिक लेक्चर म्हणून घेण्यात आलेलं आहे. तर जर हे बेसिक जर एकदा समजलं तर पुढील काही लेक्चर्समध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा, कारण रेशो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वापरावं लागणार आहे, त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी जी गोष्ट वापरायची आहे ती आपल्याला बेसिकपासून एकदा समजलीच पाहिजे, त्याच्यामुळं अगदी बेसिकमध्ये घेतलेलं आहे. तर कोणी असं समजू नका की खूपच डायरेक्ट प्रॉब्लेम्स वगैरे घ्यायला पाहिजे, परंतु एक विचार करा की जे काही नवीन स्टार्टअप करतात ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तर त्यांच्यासाठी हे बेसिक लेक्चर अतिशय महत्त्वाचं ठरतं आहे. तर आपण उद्यापासून काय करूया, ह्याच्यावरती आज जे शिकवलेलं त्याच्या बेसिसवरती अगदी बेसिक लेवलचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपण पुढे घेऊया आणि जेणेकरून काय होईल, तुम्हाला पण या रेशोबद्दल आणखीन अंडरस्टँडिंग चांगली होईल, एक चांगली मजबूती भेटेल. तर कोणत्याही प्रकारचे तुमचे कमेंट्स असतील, म्हणजे जे काही डाऊट असतील तर तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा आणि टेलिग्रामची लिंक सर्व मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करून घ्या, तर पुढील लेक्चर तुम्हाला टेलिग्रामवरती अपडेट भेटून जाईल.